ग्रामीण हद्दीत लुटमारीसह घरफोड्या करणारी टोळी अटक. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 29/11/2024 रोजी रात्रीचे सुमारास त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील वेळुंजे गावचे शिवारातील रहिवासी भगवान महाले यांचे घरामध्ये अज्ञात आरोपींनी संमतीशिवाय प्रवेश करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 5,23,174 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी करून चोरून नेला होता. सदरबाबत त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. तसेच वरील घटनेनंतर हर्सुल पोलीस ठाणे हद्दीत 17/12/2024 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपितांनी वाघेरा शिवारातील रहिवासी अजय धोंगडे यांचे घराचा दरवाजा तोडून घरामध्ये संमतीशिवाय प्रवेश करून त्यांना व त्यांच्या आई यांना कोयता व सुऱ्याचा धाक दाखवून आरडाओरडा केल्यास मारून टाकू असा दम देऊन अंगावरील व घरातील डब्यात ठेवलेले सोन्याचे दागिने, मोबाईल फोन असा एकूण 26,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीनं चोरून नेला म्हणून हर्सुल पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन्ही गुन्ह्यांमधील अज्ञात आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व त्यांनी परिधान केलेले कपडे तसेच बोलीभाषा यावरून सदर आरोपी हे नाशिक शहर परिसरातीलच असल्याचा तर्क लावून तपास सुरू केला. त्याप्रमाणे खबरांमार्फत माहिती मिळाली घेऊन की नाशिक शहरातील चुंचाळे, अंबड व गंगापूर परिसरातून खालील सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. आदित्य एकनाथ सोनवणे, किरण अविनाश जाधव, गोपाळ मधुकर उघडे, सभी संजय कटारे व एक विधी संघर्षितग्रस्त या आरोपींना विश्वासात घेऊन सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांचा साथीदार अजय प्रसाद याचेसह मागील 2 महिन्यांमध्ये एर्टिगा कार भाडेतत्वावर ठरवून त्र्यंबकेश्वर व हर्सुल परिसरात जाऊन वरील दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. आरोपींच्या कब्जातून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या रकमेपैकी 17,000 रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. ताब्यात घेतलेले वरील आरोपींना हर्सुल पोलीस ठाण्यास हजर करण्यात आलेलं आहे. यातील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी देखील विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत व नाशिक ग्रामीण, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, आर्म ॲक्ट, दुखापत यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आरोपितांनी कबुली दिल्यावरून घरफोडी व जबरीची चोरी असे दोन गुन्हे उघडकीस आले असून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, उपसहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, पोलीस अंमलदार संदीप नागपुरे, विनोद टिळे, किशोर खराटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे, सतीश जगताप, योगेश पाटील, सचिन देसले, बापू पारखे यांचे पथकाने वरील आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.